ठीक है, हाँ? आप ठीक है मैडम, आप हाथ नीचे रखो. सिर्फ मैडम और कोई नहीं. मैं विलन बन गया, खतरनाक विलन, कोई हिलेगा नहीं. जो आगे आएगा उसको ठोक दूंगा साला. साहब, मैं पाथर्डीकर नहीं हूं, आपकी भाषा में सब्जी उधेड़ने वाला उधेड़कर हूं और मैं बीड से आया
पण तुम्ही आता हिंदीत का बोलताय?
क्योंकि मॅडम पिक्चर अभी तो शुरू हुआ है. साहेब, त्या सुपर मार्केट मधली चोरी आम्हीच केली आहे.
काय सांगता?
यस, आमच्या पंधरा जणांच्या टोळीने तो दरोडा टाकला.
केवळ पंधरा जणांनी अख्खा सुपर मार्केट लुटला?
हो, ते पंधरा जण माझे समदुःखी सहकारी, प्लस अर्ध्या तासासाठी जे पैसे न घेता आले ते आमचे ग्रेट जाबाज वेट पेलवेलकर,
म्हणजे कोण हो?
माथाडी कामगार, the great weight Pelwelkar.
म्हणजे तुमचे सगळे करच कसे हो?
अहो, आजकाल सगळीकडे या कर मंडळीचा तर सुळसुळाट झालाय ना,
अहो पण तुमचे हे वेट पेलवेलकर पैसे न घेता आलेच कसे?
कारण याच माथाडी कामगारांनी पंचवीस ते तीस वर्षांपूर्वी भारत प्लास्टिकची सर्व मशिनरी आणून इथे बसवली होती आणि आजपर्यंत मालकाने त्यांचं पेमेंट केलं नाहीये. सिर्फ तारीख पे तारीख, तारीख पे तारीख.
बरं, पण ते सर्व माल ठेवलं कुठे?
ज्ञानदेव, नामदेव, तुकाराम, चोखोबा आदी ज्या पब्लिक लिमिटेड कंपन्या होत्या, पण आज आउटडेटेड झाल्या त्यांच्या गोडाऊन्स मध्ये. आज त्या कंपन्यांची रिकामी गोडाऊन्स बोंबलत पडलीत.
पण एवढा माल नेला कसा?
वाहनांनी.
एवढी वाहनं आणली कुठून?
तुमच्या ट्रान्सपोर्ट कंपनीचं नाव सांग.
No transport company. पंधरा ट्रक आणि वीस टेम्पो भारत प्लास्टिकचेच होते.
अय्या, म्हणजे तेही चोरले?
नाही मॅडम, कारण त्या कंपनीचे ड्रायव्हर कमालीचे नाराज आहेत. मालकाने त्यांना अचानकपणे कामावरून काढून टाकलं आणि कंत्राटी कामगार म्हणून ठेवलं. त्या सर्वांचा असंतोष आम्ही संघटित केला आणि आमच्या रिव्हेंज मध्ये सर्वजण सामील आहेत.
बदला?
हो, बदला.
ही ही अशी चोरी करून बदला?
बदला घेण्याचं खूळ तुमच्या डोक्यात आलंच कुठून?
Picture, the great Indian picture. आजच्या पिक्चर मध्ये काय सांगितलं जातं? बदला लो, माँ बेटी को, बहन भाई को, भाई भाई को, पत्नी पति को, यही तो कहती है कि बदला लो, इसका बदला लो, उसका बदला लो. आज कोणी सांगतं? ग्रॅज्युएट व्हा, डिग्री घ्या, सायंटिस्ट व्हा, हर एक कोई कहता है कि बदला लो. सर्वत्र बदलाच बदला.
अहो पण तुमच्या ह्या बदल्याचं त्या सुपर मार्केटशी काय संबंध?
काय संबंध साहेब? हे सुपर मार्केट आमच्याच कंपनीचा मालकाचं आहे आणि त्याला आता इथे सहा ते सात भव्य मॉल उभे करण्यासाठी ही जागा मोडीत काढायची आणि त्यासाठी त्यांनी वर्षभरामध्ये दोन स्फोट ह्या कंपनीमध्ये घडवले, पण आमच्या जागरूकतेने त्याचा तिसरा स्फोट झाला फेल.
ओके, नाव तुम्ही सगळे झाले फेल आणि सगळे मिळून जावा आता जेल.
नो वे साहेब, माझ्या हातात हे बघताय ना, जो भी आगे आएगा ना ठोक दूंगा साला.
अरे पण त्याच्यात गोळ्या असतील तर ना.
साहेब, तुम्ही एवढे कॉन्फिडेंटली कसे बोलता हो?
Very simple. अरे त्याच्यात जर गोळ्या असत्या तर त्याचं गाणं ऐकून त्याला पैसे न देणाऱ्याला त्याने गोळ्या घातल्या नसत्या का?
साहेब, तुम्ही किती तर्कशुद्ध.
तर्कशुद्ध काय? हा, ती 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 तर्कशुद्धता बघ. हा, डिशाव डिशाव बघतेस ना सिनेमात?
यस, ढ्याव ढ्याव.
अरे दबाव दबाव ट्रिगर.
अगं काय टायमिंग आहे. आम्हाला वाचवलंस का आशू. अगं हे काय अशी कंगाल अवस्थेत? तुझा तो झकपकपणा, शो शायनिंग बाज, ती श्रीमंती कुठे गेला?
Rani, just wait. Inspector साहेब, सगळ्यात पहिले हे पिस्तूल ताब्यात घ्या.
बघितलं, माझा अंदाज अगदी करेक्ट ठरला. हे पिस्तूल नकली आहे.
हो साहेब, आणि हा अंधार सुद्धा नकली आहे. मी आसावरीचा पती आहे.
काय? अरे बापरे, मोठे कलावंत होते ना तुम्ही. कुठला सिनेमा काढून कंगाल झाले की काय? आशू, चांगलंच दिवाळ निघालं वाटते तुमचं.
राणी, दिवाळ आमचं नाही ग, तुझ्या अक्कलेचं निघालंय. हे माझे मिस्टर, ते आजही स्टेट बँकेच्या वेस्टर्न झोनचे असिस्टंट मॅनेजर आहेत.
महिन्या दीड महिन्यापूर्वी मी तुझ्या घरी आले होते, ते तुला आठवतंय?
हो.
तेव्हा तू दुसऱ्यांच्या सामानाने स्वतःचं घर भरलं होतंस आणि वर तू हेही सांगितलंस की हे सगळं सामान आमचंच आहे, हो ना?
हो, खोटंच सांगितलं होता तेव्हा, कारण तू मोठे बडेजाव केले होते ना तेव्हा.
अगं राणी, माझी ती भेट, माझा तो शो ऑफ, हा तुझा स्वभाव प्रपंचात आल्यावर तरी बदललाय की नाही ना, हे पाहण्यासाठीच होता.
म्हणजे कोणता स्वभाव?
अगं हो हो, सांगते सांगते. त्या संडेला जेव्हा मी तुझ्या घरी आले होते ना, तेव्हा मी तुला बाय करून तिथून निघाले, पण मी तिथून लगेच निघाले नाही.
मग
तुमच्या बिल्डिंगच्या पुढे काही अंतरावर मी माझी गाडी थांबवली आणि हे चंदू आणि नंदू त्यांची वाट पाहत थांबले होते.
मॅडम तुम्ही
Yes, I am waiting for you. गाडीत बसा, मी सांगते. बस.
ओके.
आपल्याला निवांत बसून बोलता येईल असं एखादं चांगलं हॉटेल आहे का जवळपास?
आहे ना मॅडम, दुर्वांकूर. चला.
तुमचा अंदाज बरोबर होता. तुमच्या फायनान्स कंपनीमध्ये ती बदली होऊन येणारी जवळकर मीच आहे.
नमस्कार मॅडम.
अरे अरे नमस्कार, तुम्ही बसा बरं आधी.
अच्छा, तुम्ही हे सांगायला?
नाही नाही नाही, हे सांगायला मी नाही बोलावलंय. खरं तर ना मला एका वेगळ्या विषयावर तुमच्याशी चर्चा करायची.
कसली?
म्हणजे तुम्हाला काय वाटतं, म्हणजे रागिणी आणि राघवच्या घरी तुमचं सारखं जाणं येणं असतं, तर खरंच त्यांचं घर नेहमी असं सामानाने भरलेलं असतं का?
नाही नाही मॅडम, फार मोजकच सामान असतं.
मॅडम, वहिनीने ती बहुधा फेकमफाकाच केली असणार. तुम्ही ते ब्लॉक पिक्चरचा.
एक्झॅक्टली, अगदी बरोबर बोललात. नाही म्हणजे तशी रागिणीला ना फेकमफाक करायची पहिल्यापासूनच सवय. म्हणजे तिच्यापेक्षा कोणीतरी वरचढ ठरतोय असं तिला वाटलं रे वाटलं ना की ही बाई वर्ताण करणारच. हायस्कूलमध्ये एकत्र शिकत होतो ना तेव्हापासून हा तिचा स्वभाव, हाच तिचा स्वभाव बदललाय की नाही हे पाहण्यासाठीच मी असं मेकअप करून हे असं भडक रंगाची साडी वगैरे नेसून आली, थोडा शो ऑफ केला आणि फेकाफेक पण केली हा तिच्या घरी.
म्हणजे तुमचे मिस्टर
हा, ते स्टेट बँकेच्या वेस्टर्न झोनचे असिस्टंट मॅनेजर आहेत आणि शिवाय आपल्या पनवेलकरांसारखे ते कलावंतही आहेत. म्हणजे आपल्या अशा हौशी नाटकात, सिनेमामध्ये ते काम करतात. आणि हो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे राघव पनवेलकरांच्या कोरिओग्राफीचे ते खूप मोठे फॅन आहेत.
आहे ना?
हा ना? अच्छा, म्हणजे तुमचे मिस्टर मुंबईत म्हणून तुम्ही बदली करून घेतली काय?
Yes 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 yes. हा म्हणजे तसा बदलीचा अर्ज गेल्या वर्षीच केला होता, पण बदली आता मिळाली.
मॅडम, तुम्ही जवळकर म्हणालात ना, तेव्हाच आम्हाला किंचित शंका आली होती.
पण वहिनीची मैत्रीण म्हणताना आम्ही गप्प झालो.
Okay okay, no problem. बरं, मी इथे तुम्हाला कशासाठी बोलावलंय त्याचं कारण सांग. अं, आता येत्या संडेला तुम्हाला रागिणी आणि राघवच्या घरी जायचंय आणि ऑफिसच्या दोन तीन माणसांना तुम्ही सोबत घ्या आणि बँकेच्या ऑफिशियल व्हिजिटला जा.
ऑफिशियल विजिटला?
ऑफिशियल व्हिजिटला?
येस, म्हणजे राघव आणि राणी यांनी खरंच स्वकष्टाने त्यांचा संसार उभा केलाय की नाही हे जाऊन बघा. आणि जर खरंच त्यांनी स्वकष्टाने उभा केला असेल ना तर बँकेकडून पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार केला पाहिजे आपण. नाही म्हणजे आताच्या महागाईच्या काळामध्ये असा प्रपंच चालवणं, तो उभा करणं सोपी गोष्ट नाहीये, म्हणजे कौतुकास्पद गोष्ट आहे खरं तर.
खरं आहे मॅडम.
तेच म्हणून मी सांगते की जा तिथे बघा तुम्ही, आणि तसं पुरस्काराचं हेड ऑफिसशी मी बोलते आणि ऑफिशियल लेटर राघवच्या घरी पाठवायला सांगते.
मॅडम, आयडिया मस्त आहे.
येस.
कष्टाचा आज असा सत्कार सन्मान फारसा कुठे होत नाही. ही आपल्या समाजाची आजची खरी समस्या आहे.
आणि मोठेपणाची पोझिंग ते म्हणजे बघा ना, आज असे कित्येक कुटुंब आहेत जी दिखाऊ श्रीमंतीसाठी ना कर्जबाजारी होतात. हे पण मोठी समस्याच आहे.
तुम्ही कधीपासून जॉईन होताय मॅडम?
खरं तर मी एक महिना आधीच आले.
हो.
हो हो, म्हणजे म्हटलं की मुंबई बघून घेऊया, आणि त्याची सुरुवात केली आहे मी आजपासून, राणीच्या घरापासून.
अच्छा. हां
हो, Okay madam.
Yes yes, all the best तुम्हाला.
मॅडम, आम्ही टीमसह विजिट दिले की लगेच रिपोर्ट करतो.
Thank you so much माझी मदत करताय त्यासाठी, आणि नक्कीच हा, आणि ऑल the best.
अरे, आता आपल्या राघवचं काय होणार?
आत्ता त्याचे बाराच वाजले म्हणून समजा.